नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेला आमच्याकडे कशी पूजा केली जाते, तर मी पूजेला काय काय मी तयारी करते याचा मी छोटासा व्हिडिओ तयार केला आहे, त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. त्याचबरोबर मी आज उपवासासाठी साबुदाण्याची खिचडीसुद्धा बनवली आहे, त्याचा पण व्हिडिओ बनवलेला आहे, तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. आता मी पूजेचं ताट तयार करून घेतलं, म्हणजे निरंजन, तुपाची वाती केली, म्हणजे तुपाचं निरंजन केलेलं आहे. घ परत पंचामृत केले, पंचामृतमध्ये दही, त दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मध घालायचं, परत गूळ घालायचं असतं आणि तूप घालायचं असतं. असं हे पंचामृत तयार केलं जातं. त्याच्यानंतर विडा केलेला आहे, विडा तयार करून घेतला, त्याच्यात एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी आणि दोन पानं घेतली खायची, तर हा असा विडा असतो. वस्त्र घेतले, परत ही सुतगुंडी घेतलेली आहे आणि जे आपल्या वटपौर्णिमेला सगळं जे लागतं म्हणजे बांगडी वगैरे ते त्याचं एक मी एक पॅकेट घेतलेलं आहे आणि अगरबत्ती घेतलेली आहे, थोडीशी फुलं घेतलेली आहे. असं हे ताट तयार करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे कुठलीही जरी पूजा असली तर आम्ही गणेश पूजन काढतो. तर गणेश पूजनसाठी एक नारळ घेतला आहे, थोडे तांदूळ आणि विडा, विडामध्ये दोन खायची पानं, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी, एवढं गणेश पूजनला लागतं. आता मी आता हे सुवासीन बायकांसाठी ताट पण तयार करून घेते. तर मी पाच प्रकारची फळं घेतलेली आहे. तर वडाची पानं घ्यायची आणि त्याच्यावर हे सगळी पाच फळं ठेवायची आणि जे हे आहे धाग्यामध्ये पाच मणी ओवलेले असतात, हे सगळ्या सुवासीन बायकांना आमच्याकडे देतात. तर मी सगळ्या ह्या पानामध्ये ठेवते. अशी मी सगळी तयारी आधीच करून ठेवते. आता सगळी तयारी झालेली आहे आणि हे जे अख्खी फळं ठेवलेली ती देवासाठी ठेवलेली आहे. आता मी जाते वडाच्या झाडाची पूजा करायला. देवाकडे पण पूजा करायसाठी मी गणेश पूजन आणि सगळं ताट तयार करून ठेवलेलं आहे. इकडून वडाची पूजा करून झाल्यानंतर मी घरीसुद्धा जाऊन पूजा करणार आहे आणि वाण ठेवायचा असतो, त्याच्यामुळे सगळी तयारी करून ठेवलेली आहे. तर आता वडाची झाडाची पूजा करून घेते.
मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे वटपौर्णिमा. तर आज मी वटपौर्णिमा निमित्त साबुदाण्याची खिचडी केलेली आहे. तर आज वटपौर्णिमेचा दिवसचा उपवास जो असतो ना तो दिवसभर पूर्ण असतो आणि दुसऱ्या दिवशी सोडला जातो आणि म्हणून त्यासाठी मी आज साबुदाण्याची खिचडी घेऊन आली. काही काही जणांची साबुदाण्याची खिचडी ना चिकट होते, सुटसुटीत होत नाही, सुकी होत नाही, कोरडी अशी. तर मस्त अशी सुकी आणि एकदम सडसडीत होण्यासाठी ना त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला ही खिचडी नक्की आवडेल. आणि ही खिचडी बघण्यासाठी आपल्याला Malvani Jyoti kitchenमध्ये जायला पाहिजे. तर चला Malvani Jyoti kitchenमध्ये जाऊ. तर हे आहेत पाव किलो साबुदाणा. तर साबुदाणा मी भिजवून घेतलेला आहे. तर तुम्हाला मी सांगते कसा भिजवायचा तो. तर साबुदाणा पाव किलो घेतला आहे, पाव किलो मी धुवून घेतला आहे चांगला दोन पाण्याने. नंतर नाहीतर हा वाटीभर मी पाणी घातलेलं त्याच्यामध्ये आणि रात्रभर हे भिजत ठेवले होते मी. आणि हे भिजून झाल्यानंतर हे असे मस्त भिजले गेले. आता तुम्हाला मी दाखवते खिचडी कशी बनवायची ते. आणि खिचडी बनवायला काहीही टाईम लागत नाही. तर आता हे बघा, मीठ घालून घ्यायचं याच्यात. हे बघा, थोडं मीठ घालून घेतलं. तर हे शेंगदाणे मी चांगले भाजून घेतलेले आहेत. तर हे बघा, तर याची साली काढायची नाही, साल काढायची नाही आहे. तर आता मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे, तर तुम्हाला मी दाखवते. एक वाटीभर मी शेंगदाणे घेते. हे बघा, हे घालायचे, ही एक चमच्याभर साखर घालायची आणि ही बारीक याची पावडर तयार करून घ्यायची. तर आता हे मिक्स करून घेते. तुम्ही बघा, हे सगळं याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. चला आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण खिचडी बनवून घेऊया. तर आधी मी तेल घालून घेते. तर तुम्हाला चमचा, तर मी चमच्याच्या अंदाजाने तेल घालते. एक, दोन, पाच चमचे तेल घातलेलं आहे. आता आपण याच्यात घालायचं आहे जिरं घालायचं आहे. जिरं घालून घ्यायचं, मिरची घालायची आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर मिरची आपल्याला या पद्धतीत भाजून घ्यायची. झाकण ठेवून पाच मिनिटं वाफ काढून.
तयार आहे खिचडी. कशी वाटली ही साबुदाण्याची खिचडी? आवडली असेलच. आवडली असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. ही खिचडी एकदा नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. धन्यवाद.